नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना श्री विनायक चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण विनायक चतुर्थी या सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. विनायक चतुर्थी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा एक सण आहे. हा सण गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. बुद्धी, समृद्धी, यश आणि विघ्नहर्ता म्हणून गणेशाची पूजा केली जाते. देशभरात विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये या सणाला विशेष महत्त्व आहे. इतर भारतीय सणांप्रमाणे विनायक चतुर्थी या सणाशी संबंधित एक अतिशय प्रचलित आख्यायिका आहे. आख्यायिकेनुसार देवी पार्वतीने आपल्या अंगावरील हळदी चंदनाच्या लेपातून गणेशाची निर्मिती केली. पार्वतीने गणेशाला द्वारपाल म्हणून नियुक्त केले आणि कोणालाही आत येऊ देण्याची आज्ञा दिली. भगवान शिव जेव्हा कैलासावर परतले तेव्हा गणेशांनी त्यांना आत जाण्यास अडवले. यावर क्रोधित होऊन शिवाने गणेशाचे मस्तक धडावेगळे केले. पार्वतीने हे पाहिले तेव्हा तिला प्रचंड दुःख झाला. तिने सर्व देवांना आवाहन केले आणि गणेशाला पुन्हा जिवंत करण्याची विनंती केली. भगवान शिवाने तेव्हा एका हत्तीच्या पिल्लाचे मस्तक गणेशाच्या धडाला जोडले आणि गणेशाला पुनर्जीवित केले. तेव्हापासून गणेशाला गजानन असेही म्हटले जाते. शिवाने गणेशाला वरदान दिले की कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणेशाची पूजा केली जाईल आणि जो त्याची पूजा करेल त्याचे सर्व अडथळे दूर होतील. या घटनेची आठवण म्हणून दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते. आता जाणून घेऊया या सणाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक महत्वाविषयी. गणपती हा विघ्नहर्ता, बुद्धीचा आणि ज्ञानाचा देव मानला जातो. त्यांची पूजा केल्याने संकटे दूर होतात आणि शुभ कार्यामध्ये यश मिळते अशी श्रद्धा आहे. हा सण भक्तांना आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. विनायक चतुर्थी हा एक असा सण आहे जो भारताच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचे प्रतीक आहे. या काळात लोककला, संगीत, नृत्य आणि नाट्यकला यांना प्रोत्साहन मिळते. पारंपरिक वेशभूषा, खाद्यपदार्थ आणि रीतिरिवाज यांचा अनुभव घेता येतो. थोडक्यात, विनायक चतुर्थी हा केवळ एक धार्मिक सण नसून तो आपल्या संस्कृती, परंपरा आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक आहे. हा सण आपल्याला एकत्र आणतो, आनंद देतो आणि चांगुलपणाची शिकवण देतो. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती यावो हीच प्रार्थना. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका.
Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.